नमस्कार मैत्रिणींनो, आपण वांग्याचं भरीत बघणार आहोत खट्टं मीठं. हे बघा, मी अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कांदा, शेंगदाणे, हळद, तिखट, मोहरी, चिंच, गूळ आणि कांद्याची पात घेतलेली आहे. चला तर मग आपण बनवूया आता वांग्याचं भरीत. हे बघा, मी इकडे एक वांगं भाजून घेतलेलं आहे. वांग्याचे साल काढून घ्यायचे आपल्याला भाजल्याच्या नंतर. नंतर कढईमध्ये तेल टाकून कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे, कापलेले कांद्याची पात घालायची आहे आणि सर्व साहित्य कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. ते हे होत असताना याच्यामध्येच आपल्याला शेंगदाणे पण घालून घ्यायचे आहे. शेंगदाणे ऑप्शनल आहे, तुम्ही घाला किंवा नका घालू, पण छान लागतात. तर म्हणून शेंगदाणे पण हलवून घेते. हे चांगलं फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे चिंच आणि गूळ घेतलं होतं आपण, त्याचं आपल्याला पाणी तयार करून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी माझ्या मुलाला जास्त खट्टं मिठ्ठं आवडतं म्हणून थोडंसं शिल्लक पाणी बनवून घेतलेलं आहे. हे बघा, एवढ्या वाटीनं मी दोन वाट्या पाणी बनवून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला या मिश्रणामध्ये सोडायचं आहे. हे बघा, छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. दोन वाट्या घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते खूप कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे. थोडंसं पाणी आपल्याला आटू द्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. पाणी चांगलं आटल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे तिखट आणि थोडीशी हळद. हे पुन्हा एकत्र छान होऊ द्यायचं आहे. हे मग छान हलवून घेतल्याच्या नंतर आपल्याला जे आपण वांग्याचे टक्कर का टक्कर काढून घेतलेलं होतं वरतून भाजलेलं, ते आपल्याला चांगलं चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला त्याचा रायता बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आणि मी थोडासा कांदा कट करून घेतलेला होता, तो कांदा पण मी थोडासा ठेवलेला आहे. आणि आपल्याला आता हे राय वांग्याचं जे रायता बनवलेला आहे तो रायता, हे मिश्रण, ते सर्व साहित्य आणि कच्चा कांदा कापलेला आपल्याला ते सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि वरतून कोथिंबीर घालायची. छानपैकी आपलं भरीत तयार.